Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हणजे अकलूज आहे. आज अकलूजची पब्लिक ही मोहिते पाटलांसोबत आहे. ती अकलूजमध्ये प्रत्येक जातीतला माणूस मोहिते पाटलांसोबत आहे.
विजयाचा गुलाल ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी mohitepatil गटाचा विजय झालेला. का युवा नेतृत्व आता सयाजीराजे mohitepatil अकलूजमध्ये उतरलेला आहे.
आशिया खंडातील नंबर 1 ची ग्रामपंचायत, जे की 3 वर्षानंतर ज्याची निवडणूक या ठिकाणी लागत आहे, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षीय जोर या अकलूज नगर परिषदेमध्ये लागलेला आहे. काय वाटतं, कशा प्रकारे या निवडणुकीस सर्वजण सामोरे जात आहेत, विजय नक्की कोणाचा होईल याबाबत?
पहिली गोष्ट तर विजय मोहिते पाटलांचाच होणार आहे, कारण आज जे अकलूज आहे, आज जे अकलूजचं अस्तित्व आहे हे मोहिते पाटलांमुळे आहे. आज तुम्ही बघितलं तर अकलूजमध्ये 50-50 मीटरला शाळा आहेत, कॉलेज आहेत, 50-50 मीटरला हॉस्पिटल आहे. म्हणजे जे म्हणतात ना विकास झाला नाही, त्यांनी स्वतः इथं येऊन बघावं मग म्हणावं विकास झालाय का नाही झाला. आणि अकलूजच्या नागरिकांना तर माहिती आहे की इथं किती विकास झालाय, त्यामुळे इथं दुसरं कोणी येण्याची तर शक्यता नाही. आणि मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हणजे अकलूज आहे, त्यामुळे इथनं तर पराभव व्हायची शक्यता तर खूप कमीच आहे त्यांची, नाहीच पण कमीच आहे.
नाही, असं म्हटलं जातं की अकलूजचा मतदार हा सायलेंट मतदार आहे, म्हणजे जो दाखवतो एक आणि करतो एक, यात कितपत तथ्य आहे?
तसं बघायला गेलं तर 2-3 प्रभाग आहेत, पण 2-3 प्रभाग जर सोडले तर बाकीचे जे प्रभाग आहेत ते सगळे मोहिते पाटलापासून आहेत ते. त्यामुळे त्यात काय वाद नाही की mohitepatil जाणार. कसं असतं, 100 आंबे एका जागी असेल आणि त्यात एक नासका असेल तर ते नासका काढून टाकायचा, पण बाकीचे 99 आहे तसे असतात.
आपण बघू शकतो की 13 प्रभागातनं 26 उमेदवार, म्हणजे 26 ठिकाणी 101 अर्ज उमेदवारांचे आलेला आहे. हे नक्कीच चुरस होईल की एकतर्फी निवडणूक या ठिकाणी होईल?
100% एकतर्फी होणार.
का बरं, म्हणजे एवढा विश्वास का?
कारण ह्या अकलूज शहरामध्ये मोहिते पाटलांनी जे काम केले ते अकलूजच्या नागरिकांना माहिती आहे. आज मी असू द्या, माझ्यापेक्षा लहान असू द्या, तर माझ्यापेक्षा वयस्कर माणूस असू द्या, त्यांना सुद्धा माहिती आहे की अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी काय विकास केलाय. त्यांनी कधी दाखवलं नाही, पण त्यांनी अकलूजमध्ये खूप विकास केलाय.
असं म्हटलं जातं विरोधकांकडून सातत्यानं की अकलूज हे दहशतीखाली आहे, दडपशाहीखाली आहे आणि एक त्यांचा अजेंडा बी आहे की दहशतमुक्त अकलूज. याबाबत काय वाटतं, खरंच अकलूज दहशतीखाली आहे, दडपशाहीखाली आहे किंवा कोणावरती अन्याय अत्याचार?
खरं तर अकलूज हे दहशत मुक्त करावं हे त्यांचे विचार आहेत, कारण अकलूजमध्ये दहशत असं कुठंच नाहीये. आज दहशत म्हणायला गेलं तर आम्हाला फिरायला परवानगी घ्यावी लागेल, मग की कुठं जायचं असेल तर त्यांच्या समजा शिवपार्वतीला जायचं असेल तरी पण त्यांची परवानगी घ्यावं लागेल. दहशत त्याला म्हणत नाही ते. आज अकलूजची पब्लिक ही मोहिते पाटलांसोबत आहे. ते अकलूजमध्ये प्रत्येक जातीतला माणूस मोहिते पाटलांसोबत आहे. हे फक्त जे विरोधी पक्ष आहेत त्यांना वाटतं की अकलूज दहशतमध्ये आहे, कारण त्यांना दुसरा मुद्दा नाहीये सध्याला.
आज आपण बघू शकता की अकलूज नगर परिषदचे जी निवडणूक पहिली आहे, यापूर्वी अकलूज ग्रामपंचायतचे जे सरपंच राहिलेत शिवतेज mohitepatil हे सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 12 ब मधून या ठिकाणी निवडणुकीस सामोरे जात आहेत. त्या बाबतीत आपल्याला काय वाटतं?
निश्चितच शिवबाबांनी ज्यावेळेस सरपंच होते त्यावेळेस पण खूप कामं केलेत आणि प्रभाग नंबर 12 म्हणलं की विजय तर फिक्स असणार आहे, कारण त्यांनी सरपंच असल्यापासून खूप कामं केलेली आहेत.
आज mohitepatil घराण्यातील चौथी पिढी जी आपण म्हणतो सयाजीराजे mohitepatil हे सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेसमोर एक उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 5 ब मधून उभे आहेत, त्याबाबत काय वाटतं?
ही राजांची पहिली निवडणूक आहे आणि निवडणूक जरी पहिली असेल तर राजांना अनुभव खूप आहेत, त्यांनी कामं पण खूप केले ते, त्यामुळे निश्चितच 5 मध्ये जरी त्यांनी निवडून आले तरी त्यांच्याकडनं कामं हे 100% होणार आहे, त्यात काय वाद नाही आणि निवडून पण तेच येणार आहे.
नाही, शेवटचा प्रश्न, नक्की 3 डिसेंबरचा गुलाल कोणाचा असेल?
सांगायची गोष्ट नाही, मोहिते पाटीलच. धन्यवाद.
धन्यवाद. तर बाया, काय वाटतं, अकलूज नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रभाग 5 ब मधनं सयाजीराजे mohitepatil या निवडणुकीसाठी पहिल्यांदा सामोरे जात आहेत. कशा प्रकारे या निवडणुकीसाठी त्यांनी तयारी केलेली आहे किंवा नक्की गुलाल या निवडणुकीमध्ये त्यांचा विजय होईल का, काय वाटतं?
100% होणार त्यांचा विजय प्रभाग 5 मधनं आणि काम त्यांनी 5 मध्ये भरपूर केलेले आहेत.
काय वाटतं, निवडणूक एकतर्फी होईल, विजयाचा गुलाल नक्की कोण घेईल?
विजयाचा गुलाल ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी mohitepatil गटाचा विजय झालेला आहे.
का बरं असं का वाटतं?
मोहिते पाटलांचं हे कुटुंब आहे अकलूज आणि त्यांनी ऑलरेडी ठरवलेलं आहे की मोहिते पाटलांचाच गुलाल. त्यामुळे आम्ही सांगू शकतो की ज्या दिवशी उमेदवारांचा अर्ज भरला त्याच वेळेस गुलाल मोहिते पाटलांचा उडलेला आहे.
नाही, आपण निश्चितपणे बघू शकतो की विरोधकांची म्हणजे सर्वसामान्य जनता असेल किंवा कार्यकर्ते असतील यांच्यामध्ये जी काही विरोधकांची वाढती क्रेज आहे ही मोहिते पाटलांना शह देऊ शकणार नाही का, असं तुम्हाला याच्यावर काय तुमचं मत आहे?
शक्यच नाही.
नाही, ठिकठिकाणी आपल्या माळशिरस तालुक्यात असेल विरोधकांमध्ये अनेक पुढारी, अनेक नेते मंडळी, अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, याचा काही फटका बसणार नाही
काय सुद्धा नाही.
का बरं?
जाणारे जातील, येणारे येतील, त्यामुळे विषय नाही. आणि हे जे कुटुंब आहे ते मोहिते पाटलांचं आहे, त्यामुळे मोहिते पाटलांचाच गुलाल होणार आहे. आणि त्यात युवा नेतृत्व आता सयाजीराजे mohitepatil अकलूजमध्ये उतरलेला आहे. त्यांनी अनेकांच्या समस्या म्हणजे युवा असून आता शीख नवी त्यांची चाल असून त्यांनी भरपूर जणांचे प्रश्न सोडवल्यात. हॉस्पिटल असू द्या, शिक्षणाचे असू द्या, गोरगरीब जनतेचे काही काही प्रश्न असेल त्यांनी सोडवलेले आहेत. मग तुम्ही आता विचार करा, mohitepatil घराण्यात लहानांपासून थोरांपर्यंत गरिबांची समस्या सोडवायचं काम करतात म्हणल्यावर त्यांची हार होईल का?
आपण बघू शकता, या निवडणुकीमध्ये mohitepatil गटाकडून लढणारे दोन गट आहेत. एक तर धवलसिंह mohitepatil Rashtrawadi Congress Ajit Pawar गट आणि एक शरदचंद्र पवार गट. या दोन्ही ठिकाणचे 26+1 असे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. निश्चितपणे कुठल्या mohitepatil गटाचा या ठिकाणी जोर राहणार आहे?
विजयसिंह mohitepatil या गटाचा जोरदार विषय राहणार.
दुसऱ्या गटाचा काय फरक या ठिकाणी प्रभावी पडेल असं वाटतंय?
दुसऱ्या गटाचा काय माहित नाही, पण विजयसिंह mohitepatil गटाचा जोर राहणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे सयाजीराजे mohitepatil यांची ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेस त्यांनी निवडून आलेले आहेत. त्यामुळे फक्त आमच्या आतुरता आहे 3 तारखेला, 3 तारखेला गुलाल त्यांचा उडणार म्हणजे उडणार, त्यात काय बदल राहणार नाही.